पूर्व TCS IBPS. आता TCS ही जी कंपनी आहे या कंपनीचं टेंडर डिसेंबर 2025ला संपणार आहे. पण लक्षात घ्या, जर डिसेंबर 2025च्या अंतर्गत, डिसेंबर 2025च्या अगोदर जर TCSनं परीक्षा घेतल्या तर 10 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट त्यांची महाराष्ट्र गव्हर्नमेंटसोबत त्यांनी केलेली आहे. ते काय करतील, शेवटच्या टप्प्यात सर्वच उपटून कसं खायचं म्हणून जास्तीत जास्त भ्रष्टाचार करण्याची शक्यता आहे. आता मेन गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये मुख्य मागणी आपली काय आहे की बाबा तुमचं TCS IBPS आहे, तुम्हाला आमच्या गोरगरीब लेकरांच्या बोकांडीवर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही. मग तुम्ही झकमारे करायले की आमच्या गोरगरीब पोरगं ओपन प्रवर्गाचा असेल तर त्याच्याकडं 1000 रुपये शुल्क आहे, त्यानंतर तो इतर मागासवर्गीय असेल तर 900 रुपये शुल्क आहे. आता मला सांगा, जर तलाठी भरतीच्या जागा निघल्या आणि त्याला 5 फॉर्म भरायचे आणि तो जर 8-1 हजार रुपयांनी कुठं कामाला असेल तर त्यानं 8-10 हजार रुपये आणायचे कुठून? त्यानंतर <clears throat> 1000 रुपये तुमच्याकडे फीस भरून भिकार चोटांनो त्या ठिकाणी एखाद्या सेंटरवर तुम्ही त्याचा पेन ठेवायचे, त्याची चाबी ठेवायचे, त्याचा गॉगल ठेवायचे, त्याचं दप्तर ठेवायचे, त्याची गाडी लावायचे, त्याचे 20 रुपये एक्स्ट्रा घेता. कुठं फेडसाल रे? कसे लेकरं कशा अवलादी आपल्या चांगल्या निघतील, है ना? प्रत्येकजण गोरगरिबाचा कार्यक्रम ठोकत असेल आणि मग श्रीमंत झाल्यावर मी गरीब होतो, मी लयच परिस्थिती वाईट होती, आता मोठा झालो मग गरीबाला आता ठोकायला तयार झालो का? मग इथं मेंटॅलिटी तुम्हाला ती बदलायची. आमचं पहिली मागणी ह्या गोष्टी संदर्भात आहे. त्यानंतर पहा, आचारसंहितेच्या पहिले भरती करा. मुख्य गोष्ट लक्षात घ्या पोरो, जिल्हा परिषद, मनपा, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कालावधीत आचारसंहिता लागली तर आवर्जून सांगतो, तुमची भरती 2026च्या एप्रिलपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता काही बांडगुळं म्हणतील की तू हो दुकान चालवायचंय, तर मग एकट्याचं दुकान नाही, महाराष्ट्रात लय जण तू या उरावर बसलेत, है ना? त्याच्यात सर्वात कमी फीस मीच घेतो, त्याच्यात महामल ताळमेळ लागेना, कोणतं पोरगं कोणत्या बॅचला आले, कोण फीस भरायले, 5 भरायले, 10 भरायले का काय नाही, त्यामुळे महानात सोडून दे. हे तुझ्या हितासाठी म्हणालो की जर आचारसंहिता लागली तर आपला भरती प्रक्रिया ही डायरेक्ट 2026च्या एप्रिल क्रॉस होण्याची शक्यता आहे. गव्हर्नमेंट आपल्याला डायलॉग देईल. त्याच्यानंतर 100 दिवसाचा प्रोग्राम, त्याच्यातले बोलता बोलता पाहिलं असेल तुम्ही 53 दिवस झालेत, कारण आता राहिले 47 दिवस. मग 47 दिवसाच्या आत जर समजा आचारसंहिता पडली तर हाही कार्यक्रम आपला बारगळला. आता नसता आपल्याला एक पहिले ट्विटर आंदोलन करावं लागेल. त्या ट्विटरवर सांगतो मी कसं करायचं, त्या संदर्भात आपलं चॅनल कोणतं, <clears throat> link कोणती, काय टाकायचं त्याच्यावर, कोणाकोणाला टॅग करायचं, त्याचा व्हिडिओ मी आगळा घेणार आहे. पण त्यानंतर पहा, नॉर्मलायझेशन पद्धत ही भंगार पद्धत पहिले बंद करा, है ना. म्हणजे माझं म्हणणं आहे, हे पहा, हा ए नावाचा विद्यार्थी आहे, बी नावाचा विद्यार्थी आहे, सी नावाचा विद्यार्थी आहे, डी नावाचा विद्यार्थी आहे. या चौघायला तलाठी व्हायचं ना तर झकमारे एकच काम करा, सर्वांसाठी पेपर एक ठेवा, प्रश्न एकच राहतील. याच्यात जो मार्क हायेस्ट घेईल त्याला तलाठी करा. नॉर्मलायझेशन तुम्ही कसं ठरवणार कोणता प्रश्न सोपा आणि कोणता प्रश्न अवघड? हे भंगार धंदे बंद करा. त्यानंतर तुमचं एक महत्त्वपूर्ण काम कोणतं होतं? तुम्ही एक काम करू लागले, जर समजा आमचा एखादा प्रश्न चुकला आणि मग आम्हाला त्याच्यावर डाऊट घ्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही शुल्क ठेवला होता 100 रुपये. तो जर बरोबर असेल तर तुम्ही आम्हाला वापस पाठवणार होते म्हणा. कुठं पाठवू लागले आणि कोणत्या अकाउंटवर पाठवू लागले? त्याच्यात आम्ही गेलो इंटरनेटच्या ठिकाणी है ना, नेट कॅफेला, त्यानं त्याचं अकाउंट टाकलं तर 100 मला येणार का ते नेट कॅफेवाला जाणार? अरे मग दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारील काय द्याले? इथं गोरगरीब लेकराला लुटायचं काम करू नका. तर ही देखील पद्धत बंद करायची आहे. आणि म्हणून 2026ला MPSC आयोगाकडे लक्षात घ्या, सरळ सेवेच्या सर्व भरत्या जाणार आहेत. पण मुख्य गोष्ट आहे, जर याच्या अगोदर TCS परीक्षा घेणार असेल, TCSनं 10 कोटी रुपये इथं गुंतवले असतील, तर अंतिम टप्प्यात एकदाच मुळासकट उपटण्याचं काम TCS करून गोरगरीब लेकरांच्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार करून आपल्या लेकरांच्या आयुष्याला घोडे लावण्याचं काम सरकारनं करू नये. म्हणून यासाठी आपल्याला जागरूक होणं गरजेचं आहे. त्या हॉलमध्ये 24 लेकरं बसतात, तुला थोडंफार इकडं तिकडं दिसलं तर तू जागं होणं गरजेचं आहे. संविधान, शिक्षण है ना, बाबासाहेब आंबेडकरांचा विद्रोह हा अर्थ याचा होतो की जिथं अन्याय होतो त्याच्या विरोधात बोलता आलं पाहिजे, त्याच्या विरोधात लढता आलं पाहिजे. केवळ डायलॉगबाजीनं स्टेटस ठेवल्यानं परिवर्तन होत नसते बाब्या. त्यामुळे विनंती एक एक आपल्याला एकत्र यावं लागल, लढावं लागल. तर या TCS IBPS संदर्भात आता सध्या TCS आहे डिसेंबर 2025 पर्यंत काय आहे त्यांच्याकडे टेंडर आहे, तर ते आपल्याला मुळासकट उपटून खाणार नाही याची काळजी घ्यावं लागणार. तर तलाठी भरती झालतं, आंदोलन केलं है ना, काही झालं नाही. शेवटी आपल्याला गव्हर्नमेंटनं दाबून टाकलं. ज्यांना आहे गुणवंत चांगले गोरगरिबांचे लेकरं मेहनत करून लागले, काही हरकत नाही आहे. पण काही ना कार्यक्रम केला त्याच्या विरोधात बोलून फायदा नाही. साहेब म्हणले आम्हाला पुरावे द्या, आता पुरावे दिला, CCTV घेऊन मला काय बाप नव्हता आणि कॅमेऱ्याचा DVR तुमच्याकडे होता. म्हणजे ह्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या, तिथं आपला कार्यक्रम ठोकला गेला. वनरक्षकमध्ये पण अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, तर या होऊ नाहीत यासाठी कुठतरी विद्यार्थ्याची ताकद एकत्र येणं आणि ज्या विद्यार्थ्यांच्या भरोशावर ज्यानं गाड्या घोड्या घेतल्यात, बंबाट पैसा कमवलाय, त्याचंही काम आहे विद्यार्थी अडचणीत असताना रस्त्यावर त्या विद्यार्थ्याच्या समवेत सोबत उभं राहणं, ते काम आपण करूया. कुठतरी यावर आगळं वेगळं पाऊल उचलावं लागेल, नाही तर मोह दुकान चालायले, बाकीच्यांचं चालायले, तुमची इच्छा असेल आमचं चलू द्यायचं तर चलू द्या, तुमचं तुम्ही पहा, आमचं आम्ही पाहू. पण जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहणं, अन्यायाला वाचा फोडणं, ज्याच्यावर अन्याय होतो त्या घटकासाठी लढणं, त्याला शिक्षण म्हणतात. ते करण्याचं काम आम्ही करतो. लवकरच यावर आगळा वेगळा निर्णय कसा घ्यायचा या संदर्भात आपण एकत्र येऊया. TCS पद्धतीचा विरोध, पण सध्या तुम्ही परीक्षा घ्या, मात्र परीक्षेमध्ये ह्या ज्या बाकीच्या भंगार गोष्टी आहेत त्या बंद करा आणि आचारसंहितेच्या अगोदरच परीक्षा घ्या. धन्यवाद. मायबाप सरकार, गोरगरीब लेकरांच्या भविष्यासोबत खेळू नका.